Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दीपावलीच्या शुभ पर्वात पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे दीपसंध्या या सांस्कृतिक कार्यक्रमाचे बहारदार आयोजन. पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक चोवीसमधील नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांच्याकरिता नऊ नोव्हेंबर रोजी सायंकाळी बहारदार अशा दीपसंध्या या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आणि संगीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. दीपावलीच्या पहिल्याच दिवशी पंधराशे पंच्याऐंशी प्रशिक्षणार्थी प्राचार्य डॉक्टर वैशाली कडूकर, उपप्राचार्य अनुराधा उदमले, निमंत्रित यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून त्यातून पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर सत्र क्रमांक चोवीस अशा प्रकारची आरास करण्यात आली होती. या कामी प्रसिद्ध चित्रकार सचिन खरात यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि रयत शिक्षण संस्थेचे संचालक अमोल पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रादेशिक सचिव शहाजी पवार, सुवर्णा पवार, इंद्रप्रस्थ हॉटेलचे इंद्रजित पवार आणि संध्या पवार, व्ही पी शुगर्सचे व्ही पी पाटील, प्रसिद्ध उद्योजक प्रवीण भुतडा आणि प्राची भुतडा, पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्या पत्नी रुपाली राजेंद्र माने, डॉक्टर अंग्रेजा चिटणीस, तेजस्विनी बोराडे, वैशाली कबाडे, व्यावसायिक मयूर शहा आणि डॉक्टर ओजस शहा, व्ही आर पवार सारीजचे गिरीश पवार आणि स्नेहा पवार, स्टाईल मंत्राचे अमोल पांचाळ आणि पोलीस प्रशिक्षण केंद्रातील सर्व अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते.